यंत्रमाग उद्योगातील अडचणी आणि प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशननं आमदार प्रकाश आवाडे यांच्यासोबत यंत्रमागधारकांची बैठक आयोजित केली आहे. 10 जून रोजी दुपारी 4 वाजता डीकेटीईच्या सभागृहात होणाऱ्या या बैठकीला इचलकरंजीतील साधे, रॅपियर आणि एअरजेट यंत्रमागधारकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलंय. वस्त्रोद्योगातील विविध प्रश्नांबाबत आमदार प्रकाश आवाडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशननं यंत्रमागधारकांची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत आमदार आवाडे यंत्रमागधारकांकडून अडचणी, प्रश्न समजावून घेतील आणि त्यांच्या सोडवणुकीसाठी शासन दरबारी प्रयत्न करतील. त्यामुळं 10 जून रोजी दुपारी 4 वाजता डीकेटीईच्या सभागृहात होणाऱ्या बैठकीला साधे, रॅपियर आणि एअरजेट यंत्रमागधारकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलंय.